चार मेला साताऱ्यामध्ये शशिकांत शिंदेंसाठीच्या प्रचारसभेनंतर इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्राशी बोलताना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवारांनी आगामी काळात अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असं भाकीत केलंय. पवारांच्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात नवीन चर्चाही सुरू झाल्यात. दरम्यान आगामी काळामध्ये छोटे छोटे पक्ष आमच्यासोबत येतील असं शरद पवार एबीपी माझाशी बोलताना म्हणाले. आपले प्रतिनिधी गणेश ठाकूर सध्या आपल्या सोबत आहेत. गणेश, काय नेमकं वक्तव्य आहे शरद पवारांचं आणि या वक्तव्याचे अर्थ कसे काढले जातात?
ज्ञानदा, आपल्याला माहिती असेल की ज्या वेळेला महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपासंदर्भात बैठका होत होत्या आणि या इनिशियल स्टेजची गोष्ट आहे जिथं केंद्रातनंही नेतृत्व आलं होतं Congress चं पवारांशी बोलायला आणि या बैठका झाल्या होत्या. त्या बैठकामध्ये देखील चेन्नीथला यांच्या समक्ष नेत्यांनी प्रस्ताव असा ठेवल्याचं कळतंय की केंद्र सरकारचं असं किंवा केंद्र नेतृत्वाचं Congress चं असं म्हणणं होतं की राष्ट्रवादी Congress नं त्यांच्यात विलीन व्हावं. ही माहिती, ही बातमी एबीपी माझानंच त्या वेळेला दाखवली होती. मात्र त्यावेळेला शरद पवार यांनी या बातमी चुकीच्या असल्याचं बोललं होतं, पण ती चर्चा झाली होती आणि आता पवारांचं हे विधान बरंच काही बोलून जातं. मूळतः Congress पक्षाचं असं म्हणणं होतं की ज्या प्रकारे भाजप प्रादेशिक पक्षांना संपवण्याचं काम करत आहे, आपण एकजुटीनं जर एकत्रित राहिलो, जी अलायन्स राहिली, या आधीच्या भूतकाळामध्ये देखील अशा प्रकारचे प्रयोग झाले होते आणि म्हणून Congress सोबत जर सगळे फोर्सेस आले तर एकत्रितरित्या आपण भाजपला सामना करू शकतो, असा हा प्रस्ताव की अशी विचारसरणी Congress च्या श्रेष्ठ नेतृत्वाची आहे आणि यामुळं अनेक पक्षांनी चर्चाही सुरू असल्याचंही बोललं जातंय. आता पवारांचं हे विधान कुठे ना कुठेतरी कन्फर्म करतंय की दोन हजार चोवीस नंतर Congress चा एक मेगा प्लॅन आहे ज्यामध्ये प्रादेशिक पक्षांना सोबत घेण्याचा विचार त्यांचा आहे. म्हणून आता चोवीसच्या निकालानंतर, लोकसभा निकालानंतर काय होतंय पाहणं महत्वाचं असेल. मात्र अजूनही पवारांकडनं ऑफिशियली याबद्दल काही बोललं गेलं नाही, पण इंडियन एक्सप्रेसचं जर आर्टिकल वाचलं तर त्यामध्ये स्पष्टपणे असं म्हटलं जातं की प्रादेशिक पक्षांना Congress सोबत घेऊ शकतं आणि हाच विचार किंवा हेच हाच प्रस्ताव Congress नं लोकसभा निवडणुकीच्या आधी इंडिया ब्लॉकच्या वेगवेगळ्या पक्षांसमोर ठेवल्याचंही कळतंय आणि यामुळं आता या निकालानंतर काय होतं हे पाहणं महत्वाचं असेल. महाराष्ट्रामध्ये देखील हे प्रादेशिक पक्ष Congress सोबत जातील का हे पाहणं महत्वाचं असेल आणि देशामध्येचं चित्रही खूप बरंच बरंच काही बोलून जाईल भविष्यासाठी.
बरोबर.
ज्ञानदा.
आणि जेव्हा राष्ट्रवादी Congress मध्ये फाटाफूट झालेली होती, चिन्हासंदर्भातला निकाल समोर आला होता, तेव्हा सुद्धा राष्ट्रवादी Congress म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी Congress याबद्दल ही कुजबूज रंगली होती की राष्ट्रवादी Congress मध्ये विलीन होणार का, आणि त्याच अनुषंगानं विचार करता आत्ताचं हे महत्त्व, आत्ताचं हे वक्तव्य अर्थातच महत्त्वपूर्ण मानलं जात आहे. धन्यवाद गणेश या सगळ्या माहितीबद्दल.
दरम्यान शरद पवारांनी यासंदर्भात एबीपी माझाला प्रतिक्रिया दिलेली आहे. एबीपी माझाशी बोलताना शरद पवार काय म्हणाले आपण पाहूया. पवार असं म्हणालेत की आगामी काळात छोटे पक्ष आमच्यासोबत येताना पाहायला मिळतील. आमची ताकद वाढतीये, आमच्या विचारधारेला समोर ठेवून येणाऱ्यांची संख्या मोठी असेल. Congress ची आणि आमची विचारधारा ही सारखीच आहे, त्यामुळे या विचारधारा नजरेसमोर ठेवून आमच्या सोबत येणाऱ्यांची संख्या वाढताना पाहायला मिळेल. आणि याच प्रतिक्रियेसंदर्भात अधिक माहिती देण्यासाठी निलेश बुधावले आपल्या सोबत आहेत. निलेश, काय सूचित करू पाहतायत, काय सांगू पाहतायत शरद पवार या वक्तव्यातनं?
ज्ञानदा, मधल्या काळात जर आपण पाहिलं तर इंडिया आघाडीवर प्रचंड प्रमाणामध्ये टीका भाजपच्या वतीनं किंबहुना सत्ताधाऱ्यांच्या वतीनं होताना आपल्याला पाहायला मिळत होती. इंडिया आघाडी एक नाहीये, कारण त्याच वेळी आपण जर पाहिलं तर इंडिया आघाडीशी संबंधित असणारे अनेक महत्त्वाचे घटक त्यातून बाजूला गेल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. कुठेतरी समन्वय इंडिया आघाडीमध्ये नाही अशा पद्धतीची सातत्याने चर्चा रंगताना पाहायला मिळत होती. आणि दुसरीकडं इंडिया आघाडीला चेहरा नाही अशी देखील एक टीका सातत्यानं सत्ताधारी पक्षाकडून विरोधी पक्षांवर होताना पाहायला मिळत होती. मात्र ज्यावेळी शरद पवारांशी या सगळ्या विषयासंदर्भामध्ये बातचीत केली त्यावेळी त्यांचं स्पष्ट म्हणणं होतं की एकंदरीतच भाजप विरोधामध्ये अंडरकरंट मोठा आहे आणि त्यामुळं आगामी काळामध्ये छोटे छोटे जे घटक पक्ष आहेत ते आमच्यासोबत जोडले जातील किंबहुना इंडिया आघाडीसोबत जोडले जातील अशा पद्धतीचं सूचक विधान त्यांनी केलेलं आहे. आगामी काळामध्ये एक मजबूतीनं इंडिया आघाडी सामोरे निवडणुकांना जाताना आपल्याला पाहायला मिळेल. लोकसभेचे दो तीन टप्पे आता पूर्ण झालेले आहेत, हळूहळू इतर महत्त्वाचे टप्पे देखील पूर्ण होतील आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं चार जूनला देशामध्ये काय होणार या संदर्भामधलं आपलं सगळ्याच देशातल्या जनतेला उत्सुकता लागलेली आहे. विरोधी पक्षाकडून सातत्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता पंतप्रधान पदावर नसणार आहेत, देशामध्ये चित्र वेगळं दिसेल अशा पद्धतीची सातत्यानं माहिती दिली जाते. यावेळी शरद पवारांचं हे वक्तव्य येणं आणि घटक पक्षांना कुठेतरी आपलंसं करण्याचा प्रयत्न तर या निमित्तानं नाही ना, अशी देखील एक शक्यता आता या निमित्तानं वर्तवण्यात येते. आगामी काळामध्ये अनेक छोटे घटक पक्ष हे या सर्व इंडिया आघाडीसोबत जोडले जातील आणि त्यानंतर इंडिया आघाडी मजबूतीनं आगामी जे चार जून नंतरचं चित्र आहे त्या चित्राला सामोरे जाताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशा पद्धतीची माहिती शरद पवारांच्या वतीनं देण्यात आलेली आहे. काही वेळापूर्वीच त्यांच्याशी बातचीत केली आणि त्यांना याबाबतची स्पष्टता दिलेली आहे. राहिला प्रश्न Congress सोबतचा, तर Congress सोबतची आणि आमची जी विचारधारा आहे ही मिळती जुळती विचारधारा आहे आणि हीच विचारधारा समोर ठेवून अनेक घटक पक्ष आम्हाला सोबत कधी येतील, आमच्या सोबत असतील आणि त्यामुळं एक मजबूतीने इंडिया आघाडी आगामी काळात दिसेल अशा पद्धतीचं एक सूचित विधान या निमित्तानं शरद पवारांनी केलंय. ज्ञानदा.
धन्यवाद निलेश या माहितीबद्दल. दरम्यान तीन एक दिवसांपूर्वी एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीमध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सुद्धा असाच काहीसा दावा केलेला होता. लोकसभा निवडणुकीच्या नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात बरेच मोठे बदल होतील. महायुती आणि महाविकास आघाडी मिळून राज्यामध्ये एकूण सहा पक्ष आहेत. मात्र निवडणुकीनंतर दोन पक्ष लोप पावतील किंवा ते एक होतील असंही पृथ्वीराज चव्हाण म्हणाले होते.
की आज सहा पक्ष, तीन एका बाजूला, तीन एका बाजूला, असे सहा पक्ष एकमेकाविरुद्ध ठाकलेले आहेत. या लोकसभा निवडणुकीनंतर किमान दोन पक्ष तरी लोप लोप पावतील. कुठ कुठेतरी कुठेतरी मर्ज होतील, त्यातले आम- माणसं इकडे तिकडे पळतील, पण दोन पक्ष तुम्हाला दिसणार नाहीत.
मर्ज होतील की घ्यायला तयार आहेत का?
नाही तर आता ते काही मी सांगत नाही, फक्त मी तेवढंच सांगतो की दोन पक्ष राहणार नाहीत सहापैकी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.